नमस्कार मैत्रिणींनो, मी संगीता म्हेत्रे. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकदम पाच ते सात ब्लाऊज कसे कट करायचे हे पाहणार आहोत. तर मी हे असे एकमेकावरती पाच ते सात ब्लाऊज पीस अंथरून घेतलेले आहेत आणि पहिल्यांदा एक ब्लाऊज कट करून घेतलेला आहे आणि त्या ब्लाऊजचे अशा पद्धतीने सर्व पॅटर्न एकमेक ब्लाऊज पीसवरती अंथरून घ्यायचे आहेत. किना कापडाच्या फोल्डिंगच्या बाजू ह्या एकदम ॲक्युरेट आलेल्या पाहिजेत, तरच आपला गळा एकसारखा येईल अथवा तो गळा जास्त फाकट होईल. त्यामुळे जी बाजू फोल्डची आहे ती बाजू एकदम परफेक्ट अंथरायची आहे आणि हे पॅटर्न अशा पद्धतीने कट करून घ्यायचे आहे. कपडा हलू द्यायचा नाही आणि पॅटर्न व्यवस्थित कट करून घ्यायचे. यामुळे आपली वेळेची खूप बचत होते आणि सर्व ब्लाऊज एक समान फिटिंगला बसतात, फिटिंगमध्ये कमी जास्ती होत नाहीत. आपण जर ब्लाऊज वेगळे वेगळे कट केले तर आपल्या फिटिंगमध्ये ब्लाऊजच्या फिटिंगमध्ये प्रॉब्लेम होऊ शकतो. तर अशा पद्धतीने तुम्ही जर सर्व ब्लाऊज एकदम कट केले तर ब्लाऊजच्या फिटिंगमध्ये प्रॉब्लेम येणार नाही आणि तुमचे सर्व ब्लाऊज फिटिंगला व्यवस्थित बसणार आहेत. तर असेच नवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.